चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का चोर घेवटा.
चोर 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 बोले मोर मोर मोर, मेरे दिल का है वो चित चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का चोर.
आयोजित कान्हा दहीहंडी उत्सवातर्फे दहीहंडीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यासाठी प्रचंड असा नागरिकांचा प्रतिसाद लाभला. तसेच कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी रेश्मा अनपट आणि शरण्या या अभिनेत्यांनी प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांची भूमिका बजावली, त्यामुळे कार्यक्रमाला शोभा वाढली. तसेच कार्यक्रमामध्ये प्रचंड असा लोकांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्व नागरिकांचे आभार. आणि मी माझ्या स्वतःतर्फे आणि अखिल कान्हा दहीहंडी उत्सवातर्फे सर्व नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल सलोनी. जसं की आज आपण पाहतोय, आज बे अखिल भेकराईनगर गंगानगर या परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडी महोत्सव जे आहे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि या दहीहंडी महोत्सवाच्या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी प्रमुख उपस्थिती लावलेली आहे असे सिने अभिनेत्री कलाकार त्यांनीसुद्धा अतिशय आपली प्रामुख्याने उपस्थिती जी आहे आजच्या कार्यक्रमाला लावलेली आहे आणि त्यांच्या या उपस्थितीला लाखो समुदाय जो आहे तो या ठिकाणी जमलेला आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, आजच्या या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
खूप छान वाटलं मला इथे येऊन. सगळ्या आयोजकांचे मी मनापासून आभार मानते. मी पहिल्यांदा या परिसरात आली आहे आणि जो उत्साह आहे इथल्या लोकांचा तो म्हणजे शब्दात नाही मांडता येणार. खूप छान वाटतंय, खूप एनर्जेटिक वाटतंय आणि आता इथून पुढे पण सगळे सण इथे असेच जोरदार साजरे व्हावे ही विनंती आहे.
ताई, आपण मराठी सिने अभिनेत्री म्हणून अनेक चित्रपटामध्ये म्हणा, अनेक सिरियलमध्ये आपण काम करत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बालगुन्हेगारी जी आहे ते व्यसनाचा अधीनता होऊन मोठ्या प्रमाणात वाढत आहे. वाढत्या बालगुन्हेगारीला जर कमी करायचं असेल, याला जर आळा घालायचा असेल तर नेमकं काय केलं पाहिजे? सिने अभिनेत्रीच्या माध्यमातून आपण त्यांना काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल, काय सांगा?
मला असं वाटतं ना की शिक्षण आणि संस्कार या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आत्तापर्यंत आपण आपल्या घरातल्या मुलींना फक्त संस्कार देत आलो आहे, पण आता प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना संस्कार दिले पाहिजे. त्यांना संध्याकाळी फोन करून विचारलं पाहिजे, तू कोणाबरोबर आहेस, कोणत्या मित्रांबरोबर आहे. जसं आपण मुलींवर लक्ष ठेवत आलो आजपर्यंत, तर आता मुलांवर लक्ष ठेवण्याची मला वाटतं गरज आहे. आणि मुलांवर जर संस्कार केले, त्यांना सांगितलं की प्रत्येक मुलगी ही तुमची बहीणच आहे, तर मला वाटतं जे ज्या काही गोष्टी घडतायत आत्ता किंवा मागे घडल्या आहेत त्या पुन्हा घडणार नाहीत. तर प्रत्येक पालकांना हीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांना संस्कार द्या, लहानपणापासूनच त्यांच्यावर चांगले संस्कार करा. पुढे जाऊन आपल्या महाराष्ट्रात मी गॅरंटी देते की कधीच असे प्रकार घडणार नाही.
बदलापूरमध्ये घडलेला नेमका जो प्रकार आहे त्या प्रकरणाबद्दल आपण काय सांगाल?
खूप वाईट घडलं जे काही घडलं. मला वाटतं आपण आत्ता त्यावर बोलून ते दुःख नाही व्यक्त करू शकत, पण खरंच खूप दुःखद घटना होती. आता सगळ्यांनीच ही काळजी घ्यायला पाहिजे. प्रत्येक मला वाटतं प्रत्येक व्यक्तीने, फक्त स्त्री किंवा पुरुष नाही तर प्रत्येकाने ती काळजी घेतली पाहिजे की पुन्हा असं काही घडणार नाही. आणि सगळ्यांनी जर चांगल्याच गोष्टींचा हे केला, अवलंब केला तर नक्कीच मला वाटतं असं काही घडणार नाही.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब लाडकी बहीण योजना हे उपक्रम राबवत आहे. आज महाराष्ट्रातील कन्यांना लाडक्या बहीण योजनेचं गरज आहे की आरक्षणाची गरज आहे, काय सांगा?
मला वाटतं दोन्हीची गरज आहे. सगळ्यात आधी आरक्षण मुलींना त्यांना सेफ वाटलं पाहिजे, यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे असं मला वाटतं आहे.
धन्यवाद ताई तुम्ही दिले सविस्तर माहितीबद्दल. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय या कार्यक्रमाचे ज्यांनी खऱ्या अर्थाने आयोजन केलं होतं असे पंकज भारती आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत यावेळी ते उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी देखील संवाद जे आहे ते आपण या ठिकाणी साधणार आहे. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
काय नाही, समाजामध्ये एक चांगली आपुलकी निर्माण व्हावा यासाठी अखिल भेकराईनगर गंगानगर या संपूर्ण परिसरातील सर्व मंडळातली तरुणांनी एकत्र येऊन दरवर्षी या ठिकाणी दहीहंडीचा हा उपक्रम राबवण्यात जातो. गणेशोत्सव असू द्या, शिवजयंती असू द्या, हे प्रत्येक मंडळ ज्याच्या त्याच्या मंडळाच्या लेवलला वेगवेगळे कार्यक्रम घेत असतं, पण कोणता तरी एक कार्यक्रम एक सगळे एकत्र येऊन साजरा करावा या हेतूने हा सर्व मंडळ एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम साजरा करत असतो दरवर्षी.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या या अखिल गंगानगर भेकराईनगर या दहीहंडी महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लोकसमुदाय जो आहे तो जमलेला आहे. अतिशय नाचून गाऊन आनंदाने आजच्या दहीहंडीचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी फोडण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ज्यांनी आजची ही दहीहंडी फोडलेली आहे असे दहीहंडी पथकाचे काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहे. आजच्या या कार्यक्रमाबद्दल कसं वाटतं, काय सांग?
चांगलं वाटते. आम्ही पाच थरात दहीहंडी फोडले आहे. आमचा संघ कसबा पेठमधला आहे, लोकसेवा दहीहंडी संघ आहे आमचा. त्यामुळे आम्ही पाच थरात दहीहंडी फोडले. आम्ही भेकरेनगरमध्ये आलो, गंगानगरमध्ये आलो. आमचे मित्र होते सचिन भाऊ, त्यांच्या थ्रूने आलो होतो. रोहित आप्पा आमचे अध्यक्ष आहेत, त्या हिशोबाने आम्ही आलो होतो. त्यांचं कॉन्टॅक्ट आहे, त्या हिशोबाने आम्हाला मनपूर्वक आभार आहे. पंकज भाऊने पण आम्हाला लय सहकार्य केले, सचिन भाऊने पण आम्हाला लय सहकार्य केले, त्यांचे आम्ही सहकार्य करतो. हीच मी माझी नम्र विनंती करतो. बस.
आणि आपले दहीहंडी पथक जे आहे किती वर्षापासून काम करते आणि काय सांगाल?
आपलं दहीहंडी पथक गेले बावीस वर्ष झालं आहे. लोकसेवा तरुण मंडळ आपल्या मित्रमंडळाचं नाव आहे. आपला लोकसेवा ग्रुप आहे. हा ग्रुप कित्येक लोकांना असे म्हणजे मदत करतो, इत्यादी कार्यक्रम करतो आणि बाकी काही नाही. जय भीम, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आजच्या या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने अखिल गंगानगर भेकराईनगर परिसरातील लोकसमुदाय जो आहे तो आजच्या या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या समुदायाने त्या ठिकाणी जमलेला होता. आणि आजचा हा कार्यक्रम पाहून अतिशय त्यांचा जो काही आनंद आहे तो गगनामध्ये मावणार नाही असे देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. त्याचबरोबर सिने अभिनेत्री ज्यांनी प्रामुख्याने आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवली होती. त्यांनीसुद्धा म्हटलेलं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या अर्थी लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक महिला भगिनींना देत आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर महाराष्ट्रातील महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजनेची नाही तर खऱ्या अर्थाने महिला भगिनींना आरक्षणाची गरज आहे. लाडक्या बहिणीचं नव्हे तर सपोर्टची आज गरज आहे. मुख्यमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांनी या गोष्टीकडे विशेष जातीने लक्ष द्यावे अशी देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी ज्या सिने अभिनेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. कॅमेरामन विजय कोळीसा, मी मनीष कांबळे, धन्यवाद.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक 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 करे नीचे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक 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 करे नीचे का चोर।
चोर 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 बोले मोर मोर मोर, मेरे दिल का है वो चित चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का चोर.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.